आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जाडर बोबलाद येथे शिक्षक सुरेश बजेत्री यांचे दुःखद निधन. जाडर बोबलाद, तालुका जत येथील ज्येष्ठ शिक्षक सुरेश हनुमंत बजेत्री, वय 53 वर्ष, यांचे आज दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रविवार रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या अकाली निधनाने शैक्षणिक क्षेत्रात तसेच परिसरात शोककळा पसरली आहे. बजेंत्री सरांनी गेली तब्बल 29 वर्ष प्राथमिक शिक्षक म्हणून ज्ञानदानाचे पवित्र कार्य केले. त्यांनी सोनाळ, कत्तेवस्ती, उटगी तसेच सध्या कन्नड शाळा जाडर बोबलाद येथे विद्यार्थ्यांना शिक्षण दिले. ते एक मनमिळावू, हसतमुख आणि विद्यार्थ्यांशी जिव्हाळ्याचे नाते जपणारे, नाते निर्माण करणारे शिक्षक म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या शिकवण्याच्या पद्धतीमुळे अनेक विद्यार्थ्यांनी शैक्षणिक व नैतिक मूल्याची जपणूक केली. एक गुणी, कर्तव्यनिष्ठ आणि विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय असलेल्या शिक्षकाच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. शिक्षक वर्ग, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या स्मृतींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यांच्यावर आज दिनांक 15/2/2026 रविवार सायंकाळी ठीक 4 वाजता जाडर बोबलाद येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच सर्वांची प्रार्थना.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.